तर कशा आहात मित्रांनो, मी आज या ठिकाणी आता तानसा धरण आणि परिसरात आलो आहे आणि हे बघू शकता या तलावाचा बाहेरचा परिसर. या ठिकाणी खूप सुंदर असं स्वच्छ पाणी, निसर्गरम्य वातावरण बघू शकता. आणि या ठिकाणी काही एन्जॉय करण्यासाठी सुद्धा इथे क्रिकेट खेळत आहेत. तर हे आमचे मित्र कंपनी इथं या ठिकाणी आता क्रिकेट खेळत आहे. हा जो मागचा भाग आहे तो बघू शकता, हा तलाव आहे खूप मोठा. हा तानसा तलाव शहापूर तालुक्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. आणि इथे खूप छान असं स्वच्छ पाणी जे आहे ते मुंबईला जाते आणि मुंबईतील सर्व लोकांना हे पाणी या ठिकाणाहून पाईपलाईनद्वारे जाते. आणि जेव्हा पावसाळा असतो तेव्हा हे या ठिकाणी पूर्ण भरलेलं असते. आता उन्हाळा चालू असल्यामुळे या ठिकाणी थोडा परिसर रिकामा झालेला आहे. आणि बघू शकता ही समोर झाडी आता ही पूर्ण हिरवीगार असते. काही बकऱ्या जनावरे या ठिकाणी चरण्यासाठी येतात आणि छान असं हा परिसर. ही आमची मित्र कंपनी क्रिकेट खेळताना दिसत आहे. एक बॉल चेंडू फेकला आहे, इथे रनिंग करत आहेत आणि आउट होत आहेत. या ठिकाणी आता आउट झालेले आहेत. खूप एन्जॉय, धमाल मस्ती करत आहेत. आणि अशा पद्धतीने एक विकेट या एका टीमनं काढलेली आहे आणि रन झालेले आहेत. किती रन झालेले आहेत? लास्ट बॉल, नरेंद्र यांची बॉलिंग होत आहे आता आणि इथे जाधव यांची बॅटिंग. 3 ओव्हरमध्ये 41 रन झालेले आहेत. आणि या ठिकाणी आता बॅटिंग करण्यासाठी प्रभाकर जाधव आणि आता सध्या बॉलिंग करत आहेत भरत पवार यांची बॉलिंग होत आहे. टाका आजचा दिवस आमचा आता उंच उडवलेला आहे बॉल, परंतु कॅच आता सुटलेली आहे आणि जगदीश झिंजाळ यांच्या हातात चेंडू येत आहे. अशा पद्धतीनं हे खूप एन्जॉय करत आहेत. आहे जाधव सर आहेत. षटकाराला या ठिकाणी आता 100 रुपये बक्षीस दिलेलं आहे. बघूया मारतात का पहिला प्रयत्न, परंतु विकेटसाठी मिस झालेले आहे या ठिकाणी.
हे प्रभाकर जाधव दुसरे बॅट्समन आहेत आणि खूप मस्ती, धम्माल मस्ती करून एक षटकार मारण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आता बॉलिंग, पुढचा चेंडू अशा पद्धतीने या ठिकाणी बॉल सुटलेला आहे. व्हाईट बॉल नाही. <laughs> या पंचाचा निर्णय, बाईकचा एक रन. हे या ठिकाणी पंच आहेत सुरेंद्र खलाटे. हे बघा, हे दुसराच बॉल आलेला आहे. हा, इकडे दुसरा आलेला बॉल. पुढचा चेंडू, पुढचा चेंडू, पुढचा चेंडू या ठिकाणी हुकलेला आहे, परंतु धावत आहेत. बघूया आता कशा धावतात बघा. बॅटीला लागला आहे. चला, बॅटीला लागले म्हणतात. चला, बरोबर. आता विकेट किपर चेंज होत आहेत. जगदीश जिंजाळ. हा, चेंज झालेले आहेत. 4 ओव्हर झाले, आउट झाले नाहीत हे खेळाडू. विकेट किपर यांचा असं बोलणं आहे की आउट झालं पाहिजे. अरे, आउट नाही हा. आता या ठिकाणी 20 ओव्हरची मॅच करण्यात येत आहे. खेळाडूंसाठी 20 ओव्हरची 20-20 मॅच आहे. आता ओव्हर वाढवलेले आहेत, अचानक ओव्हर वाढवलेले आहेत कारण आणि या ठिकाणी विकेट किपर आउट, विकेट किपरनं आउट केलेला आहे. आणि आता फलंदाज संजय आणि संजय नाही, रोहिदास राऊत. 6 ओव्हर.